तिथलं नातं घाट आणि इकडं आमचं समोर रान. हे जर बघता ना इकडून इकडं खाली उतरलं आमचं रान. असं वाटते ना ही गाडी आहे ना, ह्या गाडीच्या जागी आहे ना निंजा पाहिजे, निंजा. काय सर निंजा असते ना काय असं बुगाट गेलो असता ना मी, तसलं ग्रुप वगैरे लावून मस्तपैकी बुंग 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 जबरदस्त ब्लॉग झाला असता. एक नंबर बाईक निंजा विशाळ झाला असता. ऊन तर पडायला लागले आणि धुकं तर अजूनच इकडं. थोडं तर बघता ना तिकडं लांब लांब सगळे इथनं पाणी जाऊन आहे ना तळ साठले. आणि आपल्याला जायचं आपलं farm house, Joshi farm house. चला जाऊया तिकडं विशाळ. बघितलं हो, इथनं म्हणलं का नाही पाणी, इथनं सगळं पाणी तर सगळं साठलं हे रस्त्यात. आणि त्या बावळीच्या इथनं खाली जायचा आपला मार्ग होता. विषय असा आहे की बाबांनो, इकडे जर बघताना शिद्या परत फुल एक दिवस झाला पाऊस आहे. काल रात्री सुरू झाला होता, दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत चालूच होता पाऊस. मस्त दुकान बारीक पाऊस, कोकणात असला की फ्री घालते. <laughs> कशाचं काय घरात बाहेर पडते ना, म्हणून आता सगळ्या मस्तपैकी फ्रेश झालो, आवरलो आणि बाहेर पडलो. आणि नेहमीप्रमाणे एक्सरसाइज करणं आपल्या फार्म हाऊसवर जाऊन. विषय हार्ड आहे. तर फायनली फार्म हाऊसवर पोचलेले. मी तुम्हाला माझं फार्म हाऊस बघतो, तिकडून जर मागं बघताल सर्वात पहिल्यांदा मी तिकडून तुम्हाला रोडवरनं रस्ता दाखवला होता ना फार्म हाऊसवर, सरळ तिकडून डोंगरात न्यायचं. इकडं आल्यानंतर हा इकडं सगळं आपलं डोंगर आहे विशाल. हे आपलं सगळं फार्म हाऊस, हे आपलं रथ, हे आपलं फार्म हाऊस. जो दरवाजा मोठा आहे ना एंट्रीसाठी गेला आहे, जेणेकरून मोठं काय कांदा वगैरे जे काय डायरेक्ट आतमध्ये जाण्यासाठी व्यवस्था केली विशाल. आणि फार्म हाऊस आहे ना आपण लॉकडाऊनमध्ये बांधलेले आहे. लॉकडाऊनमध्ये आम्ही स्वतः इथं काम केलेलं आहे, म्हणजे मोठेपणाचा विषय नाही, खरंच केले. म्हणजे लॉकडाऊनमध्ये काय काम धंदाच नव्हता, एक फक्त मिस्त्री होता, त्याच्या हाताखाली मी आणि आई बाबा आम्ही तिघं जण होतो. आम्ही असं हे फार्म हाऊस बांधलं विशाल. बाकीचं तुम्हाला खरंच मी दाखवतो अजून पलीकडे साईड आपली जे जे काय झाडं वगैरे लावलेत ना आम्ही लॉकडाऊनमध्ये, ते पण तुम्हाला दाखवतो विशाल. हे बघ, हे लॉकडाऊनमध्ये सगळे झाडं लावले ते पेरू, हा पेरू आमच्या आप्पा घेतले आहेत ना वर शिखरावरचे, त्यांनी पेरू दिलता. एवढं बारकं झाड आहे तरी पण ह्याला आहे ना पेरू नाही म्हणलं तरी ना एक 10-20 तरी पेरू येते सध्याच्या घडीला. आणि बाकीचे सगळं आम्ही जास्वंदी, लाल जास्वंदी, पांढरी जास्वंदी लॉकडाऊनमध्ये ना कांड्या वगैरे आणून लावल्या होत्या. एक नंबर कांड्या आणून लावल्या ना, खट कार्यक्रम झाला, विशेष नाही. बाबांनी हे सगळं जरा नांगरलं जेणेकरून रान जरा भुसभुशीत केले. आणि आंब्याची झाडं पण लावली, त्याच्यातले काही आंब्याची झाडं जळली पण काही आहेत आंबे झाडं, म्हणजे सगळ्या प्रकारचे लावले ते पायरी आंबा, केशरी आंबा, तोतापुरी आंबा, सगळ्या गोष्ट प्रकारचे आंबे लावले ते. बघितलं का, इथं मध्ये पण आंबे होते सगळे, ते सगळे जळाले, फक्त हे बाकीचे झाडे सगळे आंब्याचे. ओके, आणि इकडून जर सरळ खाली बघताल त्या पलीकडं तर शिवजोशीचं साम्राज्य सुरू होते, म्हणजेच आपली जमीन.
एकदम सही बात बोले वाल्मीकि भैया।
विशाल येऊ. हे जांभळं झाड, हे आवळा, दोन प्रकारचा आवळा आहे. हा जो आवळा आहे हे बघ, या आवळ्याची पानं जर बघताना बारीक आहेत आणि तो आवळा आहे ना मोठा आहे, म्हणजे सॉरी हा आवळा बारीक झाला, सॉरी हा आवळा मोठा झाला आणि तो बारीक आवळा आला पलीकडचा आवळा, हा बारका आवळा, हे पानं मोठी म्हणजे हा बारका आवळा आला. असे दोन प्रकारचे आवळे लावले तिथं आणि इथं आम्ही जांभळं पण लावले. लॉकडाऊनमध्ये बरेचसे झाडं लावलेत. लॉकडाऊनमध्ये आम्ही सावलीसाठी हे असं वरती डोंगराचे झाडं लावले होते, आपलं लिंबोणी वगैरे, करंज. पण करंजाचा का उपयोग नाही, सरपण पण होत नाही परत, आणि सावलीला पण आहे बऱ्यापैकी, पण त्याचा काय उपयोगच नाही. आणि शक्यतो हेच बरं आहे, लिंबोणी विषय. तर फायनली आपल्या <laughs> ह्याचा फार्म हाऊस ओपन केले. तर माझ्या मागं बघता तुम्ही, सॉरी बरं का, फार्म हाऊस म्हणजे विषय कसा आहे, खरं फार्म हाऊस होतं आणि गोडाऊन टाईपमध्ये झालं आमचं. हे सगळं आमचं जुन्या घरातलं सगळं सामान आहे. हे बाकीचं धान्याचे वगैरे पोते वगैरे, हे टाक्या वगैरे जे ना गोष्टी लागणार ते आमचं हे स्टोर रूम झालं आहे आता, गोडाऊन. हे जर बघता आता इथून तिथून पसार आहे. तिकडं जुना फ्रीज, इकडं सोफ्याच्या खुर्च्या, हे ते सगळं धान्य वगैरे सगळं पडलेलं आहे. पण काय हरकत नाही, इथनं बसून आहे ना क्लायमेट एक नंबर दिसतं. पाऊस जर पडायला लागला ना, इथनं बसून नुसतं निवांतमध्ये बघायचं कसं आहे, सगळं समोर दिसतंय का नाही, एक नंबर क्लायमेट, नाद नाही, एक नंबर. आता काय करतो, बाहेर सगळं ओलं आहे, इथंच एक्सरसाइज करतो, जोर डिप्स मारतो, बाकीची एक्सरसाइज घरी गेल्यानंतर करणार आहे, जोर डंबेल्स वगैरे ते बाकीचं घरी गेल्यानंतर. विषय पावणे 9, 10 वाजले तरी पण पाऊस सुरू आहे, रिमझिम पाऊस येते. मागं दुःख जर बघताल तिकडं दुःख पडलेत. आपलं फार्म हाऊस पण बंद केलं आता. विषय काय करतो, रथ काढतो मस्तपैकी आणि घरी निघतो. इथून तिथून कसा का वरच वाला झाला आहे. आता बसल्यानंतर कार्यक्रमच होते. पण काय करा माहिती आहे का तुम्ही, लाईक करा, सबस्क्राईब करा.